हॅलो, नमस्कार. मी reshma shelke Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज मी शेअर करणार आहे की माझ्या किचनसाठी किती खर्च लागलेला आहे. कारण खूप जणी मला रिक्वेस्ट करत होत्या की ताई तू हळूहळू सगळ्या गोष्टी शेअर कर, जसं फ्लॅट कॉस्ट वगैरे विचारत होते, तर ते मी एक दोन दिवसामध्ये व्हिडिओ बनवेन, कारण की फायनली काही गोष्टी राहून गेल्या होत्या. कारण माझं इथे पटकन येणं आणि पटकन का येणं, कारण की तिथे जिथे आम्ही रेंटने राहत होतो तिथे आमचं ऑलरेडी रेंट जात होतं आणि घर घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्या बाजूने पूर्णपणे अडकलेलो असतो. कारण की इथे पण आपला पैसा पैसा आपण मॅनेज केलेला असतो, तिथे सुद्धा रेंट द्यायचं आहे. सो बऱ्याच अशा गोष्टी होत्या, त्याच्यामुळे मी विचार करत होते की पटकन माझं एखादं काम झालं ना तर तिकडनं मी इकडे शिफ्ट करेन. आणि घराचं काही इंटेरियर वगैरे मला काहीच करायचं नव्हतं, त्याच्यामुळे प्रश्नच नाही की मला फ्लॅटसाठी काही काम करण्यासाठी मला वेळ हवा होता, असं अजिबात नव्हतं. घरासाठी चार भिंतीवरती छत निर्माण झालं एवढंच आमची अपेक्षा होती की एवढं आम्ही करून मग पुढे आम्ही हळूहळू गोष्टी कराव्यात. तर फक्त किचनचंच आम्ही काम का केलं, तेही खूप साधं केलं आहे. तुम्हाला माहिती, माझी जी काही भांडी स्टँडमध्ये बाहेर दिसत होती आणि छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे बाहेर पडून राहायच्या, दिसायच्या, व्हिडिओ बनवते तर ते बाहेर पडलेलं दिसायचं, ते घाण दिसायचं. कारण मी असे कुठले छोटे छोटे ऑर्गनायझेशन मी कधीच खरेदी केलेले नव्हते, कारण मला असं वाटतं अननेसेसरी त्या गोष्टी मी खरेदी करते. कुठलं आपलं स्टोरेज म्हणा, छोटे छोटे बघा स्टीलचे स्टोरेज लावणं किंवा दुसरं काहीतरी अजून बॉक्स आणून त्याच्यामध्ये काही गोष्टी अरेंज करणं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी कधी केल्या नाही. मला माझं सिम्पल अँड सोबर किचन तुम्ही बघितलेलं आहे. एक भांड्यांचं स्टँड होतं, एक आपलं बरणी वगैरे ठेवतो ते एक स्टँड होतं आणि खालती जे काही आपण डबे वगैरे ठेवू शकतो, असंच सिम्पल होतं माझं. त्याच्यामुळे कधी मी ऑर्गनायझेशन खरेदी करून त्याचं काही असे काही व्हिडिओ व्लॉग्स म्हणजे आले नव्हते. तर आता स्वतःच्या घरात जाणार म्हणजे या साध्या साध्या गोष्टी ज्या आहेत ना, खर्च करायचा मला अजिबात नव्हता साध्या साध्या गोष्टींवरती. जेव्हा मी हळूहळू ते पुढे करेन, कारण आता मला माहिती आहे किती खर्च झालाय किती नाही झालाय, त्याच्यामुळे बऱ्यापैकी माझ्या गोष्टी मॅनेज होतील, त्यामध्ये राहतील. बाहेर ज्या गोष्टी दिसत होत्या त्या आतमध्ये लपून राहतील, व्यवस्थित मेंटेन ठेवून. आणि जास्त ज्या गो गोष्टी मला वापरण्यात वापरायच्या नाही आहेत त्या मी ह्याच्यामध्ये बेडमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. आणि ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, हव्या आहेत, आता सध्या तरी आम्ही सफर करू शकतो ज्या गोष्टी हव्या आहेत तेवढंच, कारण किचन माझं छोटं आहे आणि वन साइडेड म्हणजे जी एक साईड आहे फाय बाय सिक्सचंच तेवढंच मी ट्रॉली केलेली आहे आणि वरती एक बॉक्स करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी थोडंफार मी जे काही सामान मला लागतं तेवढं मी त्याच्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवलं आहे. खूप काही डोक्यामध्ये गोष्टी चालत आहेत, बट बजेट खूप तेवढा नाही आहे. इवन काही छोटं स्टीलचं रॅक ऑर्गनायझेशनचं घे घ्याल म्हणाल ना तरी ते आठशे नऊशे हजारवरतीच जातं. त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियन आला वाला आला आणा, ते फिट करा, पुन्हा दोनशेवर जातं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हळूहळू गोष्टी घेऊन ठेवून मग एकदम ते थोडंसं ऑर्गनाईज करून ठेवावं. आता सध्या तरी चालतंय म्हणून ठीक आहे, काय हरकत नाही आहे. तर फक्त दोन सिंगल डोअर आहेत, तीन ट्रॉली आहेत, प्लस अजून असं कपाट आहे आणि वरती पण एक कपाट आहे. असं ह्याच्यामध्ये मी माझं सगळं किचनचं मॅनेज केलेलं आहे. आणि ते मी कितीला केलेलं आहे, ते खालचा जो जो आपला रॅक आहे जो काही आहे तो मी अठ्ठावीस हजाराला केला. म्हणजे तीन ट्रॉली आणि दोन सिलेंडरचे जे कपाट, म्हणजे कपाट दो दोन दरवाजे उघडायचे, चार डब्बे राहतील आणि तो एक, आणि त्याच्यानंतर आपला जो बेसिनच्या खालती दोन हे असतात ना दरवाजे, ते त्याच्यामध्ये डिटर्जंट्स वगैरे किंवा मी आता सध्या तरी कांदा लसूण वगैरे ठेवते, कारण तो खालचा जो भाग आहे पूर्णपणे स्टोरेज आहे पण रिकामा आहे. तर त्याच्यामध्ये ज्या डमी वस्तू असतात, जसं विळई असेल किंवा माझी चिणी मातीची बरणी असेल किंवा जे माझ्याकडे ॲल्युमिनियमचे डब्बे होते ते मी त्याच्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. प्लस कांदा लसूणचं जे परडं असतं ते सुद्धा त्याच्यामध्ये आहे. म्हणजे आतमध्ये बराच असा स्टोअर आहे. म्हणजे किचनच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं दोन असे दरवाजांचे दोन असे खाणे दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तीन ट्रॉली दिलेले आहेत. तर ते तिन्ही ट्रॉलींचा खर्च मला अठ्ठावीस हजार झाला आहे. आणि मी विचार करत होते की फक्त त्या तीनच ट्रॉली कराव्या आणि त्याच्या आतमध्ये जो ह्याचा एक रॅक आहे म्हणजे बरणा वगैरे ठेवावा, त्या फक्त बरणांसाठीच करावा आणि जो वरती मी बॉक्स करून ठेवला होता तो करू नये असं मला वाटलं होतं, कारण खालती जो बरणांचा रॅक दिलेला आहे त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या बरण्या मावतील असा माझा थोडा अंदाज होता. आणि त्याच्यानंतर मी विचार केला की बस आपण तेवढंच ट्रॉली बनवूया, कारण माझा बजेट नव्हता. मी कारण आम्ही आम्ही ठरवलं खूप काही वेगळं होतं आणि जस ते खूप थोडंसं मागे पुढे झालं. जेव्हा ॲक्च्युली आपण करायला लागतो ना तेव्हा आपलं कमी होत नाही, जास्त होतं. तर ते कुठे कुठेतरी आमचं हे होत होतं, म्हणून आम्ही किचनचं काही केलं न करायचं नाहीच असं विचार केला होता. म्हणजे ते करण्यातच जमा न करण्यातच जमा होतं. पण नंतर मग मी विचार केला की मी व्हिडिओ बनवते, सगळ्या गोष्टी बाहेर. आता एवढी आठ वर्ष आपण स्टँड आणि हे वगैरे वापरलं, आता आपण थोडं का होऊ दे करूया म्हणून मग मी खाल फक्त खालचंच करायचा विचार होता की तो आम्हाला त्यांनी सत्तावीस हजारापर्यंत सांगितला होता, अठ्ठावीस हजारापर्यंत सॉरी सांगितला होता. आणि त्याच्यानंतर वरचा जो बॉक्स होता आम्ही त्याला पुन्हा बोलवलं आणि जे वरती तीन असे रॅक असतात तसं करून घ्यावं, एक्स्ट्राचे जे आपलं सामान असतं त्यात ठेवावं, जसं इडलीचं पात्र आहे, छोटे छोटे डब्बे आहेत किंवा आता मी पण दोन तीन प्रकारचे गावावरनं तांदूळ पण येतात, कधी नाचणीचं पीठ पण येतं, कधी काय येतं, तर छोट्या छोट्या डब्यांमध्ये ठेवलं जातं. तर मी म्हटली त्याच्यामध्ये स्टफ करता येईल. पण नंतर त्याची कॉस्ट आम्ही ऐकली, पंधरा हजार एक्स्ट्रा आम्हाला सांगितले. तर मी म्हटले दीपक काही गरज नाही आपल्याला ते करायची, फक्त तीन रॅकची पंधरा हजार आणि प्लस बॉक्स जो होता त्याचे आठ हजार रुपये. म्हणजे हे असं एकंदरीत आम्हाला तो बॉक्स आणि वरचे तीन रॅक ते पंधरा हजार आणि आठ हजार असं आम्हाला सांगितलं होतं. तर आम्ही खूप विचार केला आणि खालचं ट्रॉलीचं होतं ते काम देऊन टाकलं होतं. नंतर मग आम्ही विचार केला की एक बॉक्स करून घेऊया, जसजसे आमचे पैसे आमचं थोडंसं सेविंग होत जाईल, थोडेसे पैसे आमचे मॅनेज होत जातील, तर तशा गोष्टी आपण करत जाऊया. कारण की ते किचनचं काम करेल तर कुठल्याही प्रकारचं तोडफोड वगैरे असं काही नसतं की बाबा खालचं म्हणजे एक दुसरा हे काम केलं आहे म्हणून वरचं करण्यासाठी खालचं तोडफोड करता येईल असं काहीच नव्हतं. ती लोकं फक्त येऊन माप घेऊन जातात आणि तेवढं आपल्याला टायमिंग देतात की बाबा ह्या टाईमनंतर आम्ही येऊ शकतो, म्हणजे सात आठ दिवसापर्यंत ती वस्तू बनेल तुमची आणि तीन ते चार तास ते फिटिंग करण्यासाठी लागतात असं आहे. म्हणजे एकदा माप घेऊन गेल्याच्या नंतर ते मापाची कटिंग होते आणि मग इथे फिटिंग होते, एवढंच असतं. त्याच्यामुळे मग आम्ही जो वरचा बॉक्स आहे आमच्या बरणांचा तो फक्त आम्ही बॉक्स करून घेतला. त्याचे आम्हाला आठ हजार रुपये लागले, सात हजार रुपये लागले. आठ हजार सांगितले होते आणि त्याचे सांगितले होते दुसऱ्या ह्याचे, तर त्याचे हजार रुपये आणि हे हजार रुपये असे करून आम्ही टोटल असं ना थर्टी फाय, म्हणजे त्यांनी थर्टी एटपर्यंत होता तो की थर्टी एट थाउजंडपर्यंत मतलब होऊन जाईल म्हणून, पण आम्ही त्याला <laughs> मागे खेचत खेचत पूर्णपणे थर्टी फाय थाउजंडपर्यंत केलं. आणि एक दोन असं हे होते म्हणजे थोडंसं डॅमेज होतं किचनमध्ये, तर त्यांनी पण तिथे रिपेअर करून दिलं होतं, तर तिथे त्यांनी दोनशे तीनशे रुपये लावले असे, कारण मजुरी घेतली, बाकी काही नाही घेतलं. तर एकंदरीत मला किचनच्या खालच्या ट्रॉलीज, कपाटं आणि वरचा जो बॉक्स आहे मला ह्याचा बरणांचा बॉक्स एकंदरीत थर्टी फाय थाउजंडपर्यंत पडलेला आहे. आता वरती पण मला थोडं स्टोरेज करायचं आहे, पण आता सध्या तरी अजिबात नाही, पूर्णपणे अजिबात नाही, म्हणजे कशातच नाही. मी स्वतःचं जर मी मी म्हटली मला खूप छान डेकोरेशन करायचं आहे, सगळ्या काही गोष्टी केल्या, छोटी छोटी सेविंग्स वगैरे केली ना, ती कुठे गेली. म्हणजे घर जेव्हा आपण सजवतो, जसं पडदं लावतो किंवा काही गोष्टी घेतो, आता बेसिनच्या इथे पण खूप काही गोष्टी चेंजेस केलेल्या आहेत, ते पण मी तुम्हाला सांगेन. तर त्या छोट्या छोट्या गोष्टींना कुठे फंड जातो ना तो खरंच कळत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही आणि ह्याच्यानंतर पुढे पण आम्हाला खर्चाचे खर्च आहेत, स्कूल फीज वगैरे झाली, पण बऱ्यापैकी अजून पुढे अजून बाकी आहेत, ट्रॅव्हलिंग आहे, इतर गोष्टी आहेतच. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आता सध्या काही खर्च करून उपयोग नाही आहे, जे आहे तेवढं इनफ आहे माझ्यासाठी. आणि बस दोघांनी तो निर्णय घेतला. मी म्हटली एवढंच आपण करूया, नंतर सगळ्या गोष्टी हळूहळू करता येईल. सो एकंदरीत माझा किचनचा खर्च झालेला आहे पस्तीस हजार रुपये करण्यामध्ये, एवढं काही मोठं असं नाही आहे. आणि माझी अमाऊंट माझ्यासाठी मोठी आहे, कारण मी खूप कॅल्क्युलेट करून सगळ्या गोष्टी केल्या होत्या. घर घेण्यापासून, घराच्या खर्चापासून, मला आतमध्ये काय काय करायचे आहे, हे सगळ्या गोष्टी मी खूप असं ना कॅल्क्युलेट करून केल्या होत्या. पण ठीक आहे, मागे पुढे होऊन जातं, ट्रान्सपोर्टेशन असतं, बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. सो <laughs> झालं, मॅनेज झालं. तर I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल किचनच्या खर्चासाठी. ह्याहून सुद्धा कमी करत असतील, पण माझा किचनचा जो वुडन आहे ते वॉटरप्रूफ आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे, त्याच्यामुळे कारण आम्ही बघितलं होतं, कमी ह्याच्यात पण बघितले होते, फक्त खालचं रॅक करण्यासाठी पंचवीस हजार बावीस हजार वगैरे, पण आम्हाला चांगल्या क्वालिटीचं आम्ही कम्पेअर केलं होतं, जे काही वुडन क्वालिटी होती ती कम्पेअर केली होती, तर आम्हाला ही आवडली होती, छान होती. ह्याच्यामध्ये ना इंग्लि थोडंसं ना लॅविश कलर म्हणतात की इंग्लिश कलर म्हणतात, तर ते पण होतं. तर ते मला नाही आवडत तसं काही, पण हे आता सध्या असं होतं म्हणजे थोडंसं व्हाईट आणि जो मजेंडा कलर आहे त्या मिक्समध्ये होतं, तर मला फार तशा प्रकारचे फार आवडतात. तर येलो अँड व्हाईट, ग्रीन, पोपटी ग्रीन अँड व्हाईट वगैरे असं छान वाटत होतं. तर मला वाटलं की अजूनपर्यंत एवढं मोठं किचन नाही आहे, आपण छानपैकी तोडफोड करून किचन बनवत नाही आहे, तर एवढं चांगला विचार करून प्रॉपर करावं, जे आपल्या बजेटमध्ये आपल्याला खिशाला परवड परवडेल असं आपण करूया, नंतरचं नंतर पुढे बघता येईल, असं आमचं दोघांचं डिसिजन झालं. आणि फायनली आम्ही घर किचनचं काम करायला दिलं. तोही खर्च थर्टी फाय थाउजंड झाला, जास्त झाला नाही, जेवढा झाला भरपूर झाला, <laughs> जेवढा झाला कमी झाला असं म्हणता येईल. ठीक आहे, एनिवेज आता तुम्हाला कळलं असेल. आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला समजलं असेल. चला काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. प्लीज सबस्क्राईब करा. खूप जण आहेत जी बघतात मला ना फिफ्टी पर्सेंट अनसबस्क्राईब झाली आहेत, तर नवीन माझा कोणी बघत असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. रेग्युलर सुद्धा व्हिडिओ बघतायत आणि सबस्क्राईब करत नसेल तर रिक्वेस्ट करते की प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला हॅपी राहा, बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.